खरंच जे आहे ती
खाऊ शकताय का? तुम्ही खाऊन दाखवा मला, तुम्ही खाऊन दाखवा मला.
तुझी परिस्थिती आहे हो.
आणि ते तर ह्या देशाची आपल्या ह्या देशाची संपत्ती
हा, ही बाळ खाऊ शकताय का? ही खिचडी ही बाळ खाऊ शकताय का? हा
नुसते खराब काम
आहे सर ही.
हा
आम्हाला किती द्यावं, आम्हाला किती द्यावं ते
आणि ह्या देशाची संपत्ती आहे सर ही. ही जी बाळ आहे का आज रोजी देशाची संपत्ती आहे तुमची.
कसं वजन वाढेल या बाळाचं मला सांगा तुम्ही. हा,
पण मग काय शासनाकडनं काय हे असले गोष्टी येतात?
असले येतात ते गरोदर मातेला पौष्टिक आहार म्हणे. हो का? हो का सर? आहे का त्यांच्याला मान्य आहे का? विचारा त्यांच्या पालकाला. दोन पालक आहे तिथं.
म्हशी सुद्धा खाना, जनावर खाणार हे.
हो का, ह्याच्यात वास कसला आहे बघा जास्त वास घेऊन बघा.
न्यायला सुद्धा ना तुम्ही वास घेऊन बघा, वास मध्ये तेल आहे काही त्याच्यात, जाळ्या आळ्या पाली.
कॅरी बॅगवर तर बंदी आहे. होय. बंदी कॅरी बॅगवर.
हा, हो का?
बघा आता कसला आहे का, कसं
ह्याच्यात काय काय आहे बघा भैया.
खाऊ बघा ही सरकार.
सरकार आहे बघा.
हे का ह्याच्यात जाळ्या.
ठेव का ही ह्याच्यात जाळ्या दाखवा.
हे का, हे का, हे का, ही कसं खाते लेकर?
ह्याच्यात जाळ्या. ही शिरा करून हे लेकराचं वजन वाढेल का मला सांगा.
बघा थोडं मीडियाला घ्या थोडी.
तुम्ही खाऊन दाखवायचं.
शिंदे सरकार चालेल. आणि वर द्या बातमी,
सरकारनं एकनाथ शिंदेला ही खिचडी खाऊन दाखवायचं मला.
आणि वर द्या बातमी सरी
कुणी खाना जनावराला घालणार, रोग होतील म्हणून.
गरोदर मातेला आणि बाळाला आज नीना गेले माझ्या इथं पडू नये, या या म्हणून फोन करावा लागते मला.
आता चार पोते तिथं पडून आहेत, चला तुम्हाला दाखवतो.
हं, पडू नये सर तुम्ही बघा.
नेला त्यांनी.
न्यायला
आता ही कोण
आणि
तयार
खाणार सर?
येतात म्हशीला भरून घालतात लोक.
ही जे खाणार कोण खाणार? ही देशाची
म्हशीबीला रोग होईल म्हणाल्यात.
आज
संपत्ती आहे ही खरी.
हम्म हम्म
ह्याला जर तुम्ही कमकुवत केलं तर उद्या उद्या काय करायचं?
या लेकराचं वजन वाढेल का?
हे का, हे का, ही बघा मध्ये
हा हा उद्या काय
नाही
तुरीची डाळ
करायचं बघा तुम्ही देशात.
त्यांना विचारा, त्यांच्या आजीला विचारा, त्यांच्या वडिलाला विचारा.
नाही, घरी पडून नाही चांगला, जनावर सुद्धा खाना गेला.
खाणार.
जनावर पण खात नाहीत.
हा,
गेल्या.
अच्छा.
जनावराला जर घाला तुम्ही समोर, म्हशीला घाला तुम्ही समोर.
मग काय करावं सांगा आता.
यानं फक्त गटाच्या बाया उचलायचा बघायला दुसरं काही करणार.
हम्म हम्म
ह्याला मी एकमेव कारण तोडी बीजेपी सरकार.
हम्म.
काय?